नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात हिवाळ्यात पावसाचा अनुभव, थंडीला लागणार ब्रेक. राज्यात मागील आठवड्यात थंडी वाढली होती. आता या थंडीला ब्रेक लागलाय. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यातील थंडी गेली आहे, परंतु पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. बंगालच्या उपसागरात आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळं पूर्व ईशान्येकडे दाब वाढणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. उत्तरेकडून येणारे थंड कोरडे वारे व अरबी समुद्रातून येणारी आर्द्र हवेमुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात मेघ गर्जनेसह पावसाची शक्यता ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ के. एस. होसाळीकर यांनी व्यक्त केली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे तापमानात वाढ होऊन थंडीचा जोर कमी झालाय. राज्यात 25 आणि 26 डिसेंबरला ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे थंडीचा जोर ओसरणार आहे. राज्यातील अनेक शहरांमध्ये तापमान वाढणार आहे. तसेच 26 ते 28 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. त्यानंतर वर्षाअखेरीस म्हणजेच सोमवार 30 डिसेंबरपासून राज्यात थंडी वाढणार आहे.